न्यू इयरसाठी आणि मकर संक्रांतीसाठी खास फेस्टिवल लागलेला आहे आपल्याकडे 50% डिस्काउंट ऑफरमध्ये. खूप छान असे कलर शेड आलेले आहे त्याच्यामध्ये. खूप छान अशी साडी ऑल ओव्हर भरलेली आहे पण 1 ग्रॅममध्ये खूप छान अशी साडी आहे. त्याची रेंज जर बघायला गेलं तर 1400 रुपयामध्ये दोन साड्या भेटणार आहेत. त्याचे पण रेंज 1600 रुपयामध्ये दोन भेटणार आहे साड्या तुम्हाला. आणि कलर शेड बघायला तर खूप छान असे कलर शेड आले आहे त्याच्यामध्ये.
बांधणीमध्ये सध्या ट्रेंड असलेली साडी आहे बघा. बांधणीमध्ये खूप छान अशी साडी आहे, पूर्ण ऑल ओव्हर दिलेली आहे डिझाईन याच्यामध्ये.
आणि याची रेंज जर बघायला गेलं ना तुम्ही 2600 रुपयामध्ये दोन साड्या भेटणार आहेत तुम्हाला त्याच्यामध्ये.
नमस्कार, द्वारकादास श्यामकुमार उल्हासनगरच्या ब्रांचमध्ये माझ्या सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. न्यू इयरसाठी आणि मकर संक्रांतीसाठी खास फेस्टिवल लागलेला आहे आपल्याकडे 50% डिस्काउंट ऑफरमध्ये. ते फक्त लिमिटेड स्टॉक असणार आहे आणि त्याचा कालावधी आहे 15 दिवसासाठी. ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहेत. हे जे बघू शकता तुम्ही 900 रुपयाच्या रेंजची साडी आहे, 50% डिस्काउंट ऑफरमध्ये आलेलं आहे आपल्याकडे. अगदी कपडा पण छान आहे, खूप छान अशी साडी आहे बघा, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी आहे. याची कलर बघू शकता तुम्ही, हे बघा कलर, खूप छान असे कलर शेड आलेले आहेत त्याच्यामध्ये. 5 ते 6 कलर शेड आहेत, पूर्ण डार्क शेड आहेत, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी आहे. 900 रुपयामध्ये दोन साड्या भेटणार आहेत. त्याच्यानंतर हे बघा, खूप छान अशी साडी आहे, ऑल ओव्हर भरलेली आहे, पण 1 ग्रॅममध्ये खूप छान अशी साडी आहे. हे बघा, ऑल ओव्हर पूर्ण भरलेली साडी येईल. आणि याचा ब्लाऊज जर बघायला तर प्लेन असं ब्लाऊज येणार, बॅक साईड डिझाईन, हातावर डिझाईन येणार. त्याच्यामध्ये कलर शेड बघू शकता तुम्ही. याची रेंज जर बघायला गेलं तर 1400 रुपयामध्ये दोन साड्या भेटणार आहेत. त्याच्यामध्ये 5 कलर शेड आहेत, खूप छान असं फॅब्रिक आहे. त्याच्यानंतर बघा सिल्कमध्ये, हे बटर सिल्कमध्ये बघा, खूप छान अशी साडी आलेली आहे बघा, पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन पण येईल याच्यामध्ये. आणि याचं ब्लाऊज जर बघायला तर फॅन्सी दिलेलं आहे बांधणीमध्ये बघा ब्लाऊज. त्याच्यामध्ये कलर शेड बघू शकता तुम्ही, कलर शेड दाखवतो. अगदी एकदम खूप छान असं फॅब्रिक आहे सॉफ्टमध्ये. त्याची रेंज जर बघायला तर 1700 रुपयामध्ये दोन साड्या भेटणार आहेत तुम्हाला. त्याच्यानंतर हे बघा, हे पण खूप छान साडी आहे भरलेली फॅन्सीमध्ये बघा. त्याची पण रेंज 1600 रुपयामध्ये दोन भेटणार आहे साड्या तुम्हाला. आणि कलर शेड बघायला तर खूप छान असे कलर शेड आले आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर नेक्स्ट व्हरायटी आहे बघा, ऑर्गन्झा सिल्कमध्ये बघा, पूर्ण साडी भरलेली आहे ऑर्गन्झा सिल्कमध्ये बघा, पूर्ण टिकलीवर काम केलेलं आहे याच्यावरती. खूप छान अशी साडी आलेली आहे. त्याचं ब्लाऊज जर बघायला तर याचं ब्लाऊज फॅन्सी दिलेलं आहे याच्यामध्ये बघा, एक ओपन करून दाखवतो तुम्हाला मी. फॅन्सी ब्लाऊज दिलेलं आहे सेल्फमध्येच भरलेलं. हे बघा, खूप छान असं ब्लाऊज दिलेलं आहे. याच्यात कलर शेड बघू शकता तुम्ही, त्याच्यात कलर शेड आहे ते डार्क कलर शेड आलेले आहे त्याच्यामध्ये. हे बघा, याची रेंज जर बघा गेलं तर तुम्हाला 1900 रुपयामध्ये दोन साड्या भेटणार आहेत. त्याच्यानंतर ते नेक्स्ट व्हरायटी आहे बघा, खूप साडी प्लेन येणार आहे, बॉर्डर पण छान आहे याची दिलेली. हे बघा, याच्यात कलर शेड बघू शकता तुम्ही, सर्व पेस्टल कलर शेड येतील. याची रेंज जर पाहायला गेलं तर तुम्हाला 1800 रुपयामध्ये दोन साड्या भेटणार आहेत.
हे बघा, हे पण खूप छान साडी आहे फॅन्सीमध्ये, ऑल ओव्हर भरलेली सॉफ्टमध्ये. हे बघा, तुम्हाला दाखवतो. याचा ब्लाऊज पण तुम्हाला दाखवतो एक मिनिट. हे बघा ब्लाऊज, खूप छान असं ब्लाऊज आलेलं आहे. आणि जी रेंज जर पाहायला गेले तर मार्केटला 2-2.5 हजारच्या रेंजमध्ये भेटते, पण 2000 रुपयामध्ये आपल्या दोन साड्या भेटणार आहेत तुम्हाला. बघा, हे बघा कलर सेट, हे सनिया सिल्कमध्ये बघा फॅब्रिक आलेलं आहे नवीन, सॉफ्ट फॅब्रिक आहे. हे बघा कलर शेड बघा, तुम्ही बघू शकता. 1600 रुपयामध्ये दोन साड्या. हे पण बघा फॅन्सीमध्ये बघा. सर्व हे मकर संक्रांतीसाठी आपल्याकडे नवीन कलेक्शन आलेलं आहे. हे बघा 2300 रुपयामध्ये दोन साड्या. हे बांधणी सिल्कमध्ये, बांधणीमध्ये सध्या ट्रेंड असलेली साडी आहे बघा. बांधणीमध्ये खूप छान अशी साडी आहे, पूर्ण ऑल ओव्हर दिलेले आहे डिझाईन याच्यामध्ये. हे बघा, याचं ब्लाऊज दिलेलं आहे, कॉटन फॅब्रिकमध्ये ब्लाऊज दिलेला आहे. हे बघा, आणि कलर शेड जर बघू शकता, अतिशय खूप छान असे कलर शेड आले त्याच्यामध्ये. हे बघा कलर शेड. आणि याची रेंज जर बघायला गेली ना 830 रुपयाला भेटेल तुम्हाला. त्याच्यानंतर हे बघा सिल्कमध्ये 2100 रुपयामध्ये दोन साड्या बघा. साड्या बघू शकता तुम्ही, 5 कलर साड्या त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे बघा बटर सिल्कमध्ये, बटर सिल्क हे बघा पूर्ण साडी खूप छान अशी डिझाईन दिलेली आहे, बटरफ्लाय आतमध्ये पूर्ण हे बघा, पूर्ण भरलेली आहे बघा. ब्लाऊज पण छान दिलेलं आहे याचा. हे बघा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कलर शेड दाखवतो तुम्हाला मी. खूप छान असे कलर शेड आहेत. आणि याची रेंज जर बघायला गेलं ना तुम्ही 2600 रुपयामध्ये दोन साड्या भेटणार आहेत तुम्हाला त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे बघा साडी, खूप छान असं कलर शेड आहे बघा, डार्क शेडमध्ये ऑल ओव्हर डिझाईन भरलेली आहे. कलर शेड पण छान आहे त्याच्यामध्ये, डार्क शेड आहे बघा. 3000 रुपयामध्ये दोन साड्या भेटेल तुम्हाला बघा. खूप छान असे कलर शेड आहेत त्याच्यामध्ये. हे बघा खूप छान अशी साडी, प्लेन साडी आहे. हे बघा कलर शेड पण खूप छान आहेत. आणि याचा ब्लाऊज जर बघितलं तर ब्लाऊज पण छान दिलेला आहे हेवी. हे ब्लाऊज खूप छान असा हेवी ब्लाऊज दिलेला आहे. याची रेंज जर पाहायला गेलं तर 1750 रुपयामध्ये भेटेल, सिंगल साडी आहे तुम्हाला.
ए जेमी छूट फॅब्रिकमध्ये आहे, सॉफ्ट साडी आहे, पूर्ण भरलेली आहे. त्याचं फॅब्रिक एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे. ब्लाऊज त्याच्यामध्ये कलर शेड बघू शकता तुम्ही. तेव्हा कलर शेड खूप छान असे कलर आहे. त्याची रेंज जर बघाल तर 2260 रुपये रेट आहे याचा. त्याच्यानंतर हेवी जर पाहिजे असेल ना, हेवी साडी, हेवीमध्ये पण आहे आपल्याकडे. पार्टीवेअर साडी आहे बघा. साडी बघू शकता तुम्ही, खूप छान अशी साडी आहे, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी. तेव्हा आणि असं ब्लाऊज पण छान दिलेलं आहे, भरलेलं आहे बघा. तेव्हा खूप छान असं ब्लाऊज दिलेलं आहे. आणि जी रेंज जर बघाल तर खूप छान अशी कमी रेंजमध्ये आलेलं आहे, जे की मार्केटला तुम्हाला हे 4-4.5 हजारच्या रेंजमध्ये भेटते, पण आपल्याकडे होलसेल रेटमध्ये तुम्हाला फक्त 3140 रुपयाला भेटणार आहे तुम्हाला. त्याच्यानंतर हे पण हेवीमध्येच येईल. हेवीमध्ये बघा, पूर्ण ऑल ओव्हर जाल डिझाईन भरलेली आहे, पूर्ण साडी भरलेली आहे. आणि याचं ब्लाऊज पण छान दिलेलं आहे सिम्पल सोबरमध्ये. त्याच्यानंतर एक कलर शेड बघू शकता तुम्ही, खूप छान असे कलर शेड दिलेले आहे त्याच्यामध्ये, pastel, dark shade, colour shade बघू शकता तुम्ही, किती कलर शेड दिलेला आहे त्याच्यामध्ये. याची रेंज जर बघाल तर 2770 रुपयाला भेटणार आहे ही साडी. त्याच्यानंतर व्हेरायटी बघा, हे शॉपमध्ये बघा, तेव्हा छान अशी साडी दिलेली आहे, पूर्ण ऑल ओव्हरमध्ये भरलेली. त्याचे कलर शेड बघू शकता तुम्ही, खूप छान असे कलर शेड आहे. त्याची रेंज जर आहे 2960 रुपये रेट आहे. आता जी व्हरायटी दाखवली तुम्हाला मी फॅन्सीमध्ये, पूर्ण नवीन कलेक्शन आलेलं आहे आणि याचा लिमिटेड स्टॉक आहे. जेवढा होता होईल तेवढं लवकर व्हिजिट करा DS mill म्हणजे द्वारकादास श्यामकुमार उल्हासनगरच्या ब्रँचमध्ये. धन्यवाद.